नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा या तिघा कलाकारांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. वडापाव ह्या आगामी सिनेमा निमित्त आम्ही भेटलेलो आहोत आणि आज त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत. सुरुवातच मला अशी करायची आहे की या वडापावने तुमची निवड केली की तुम्ही वडापावला निवडलं?
सर, मला तर नेहमी असं वाटतं की सिनेमा माझी निवड करतो, मी सिनेमाची निवड नाही करत.
हा, <laughs>
आणि त्यामुळे आणि त्यात प्रसाद सर सारखे दिग्दर्शक असतील तर शंभर टक्के ते तुमची निवड करतात, आपण त्यांची निवड नाही करत. सो मी खूप ग्रेटफुल आहे की माझी निवड झाली या सिनेमासाठी. इतक्या सुंदर, इतका फॅमिली एंटरटेनर असलेला सिनेमा जो इतक्या चांगल्या कास्ट सोबत मला करायची संधी मिळाली. So thanks. <laughs>
तुझ्या बाबतीत काय?
मला जेव्हा फोन आला होता तेव्हा मला एवढंच अ, माहित होतं की प्रसाद सर डिरेक्ट करतायत.
बर,
मी ते ऐकलं ऐकलं म्हटलं होतं हो, काय डेटचं तुम्ही सांगा, मी आहे, मला करायचीच आहे फिल्म. आणि मग नंतर कळलं की सर त्याच्यामध्ये ऍक्ट पण करतायत, त्यामुळे मला खूपच भारी वाटलं. आणि मग बाकी स्टारकास्ट कळली, गोष्ट कळली, माझं पात्र कळलं आणि असं वाटलं की सगळंच खूप छान जुळून आलंय आणि मी खूप ग्रेटफुल आहे की मला ही संधी मिळाली एवढं छान अ, पात्र साकारायची. आणि प्रसाद सरांनी अ, प्रसाद सरांनी माझा विचार केला याबद्दल पण मी खूप ग्रेटफुल आहे.
तुमच्या बाबतीत तुम्हीच निवडलेलं असणार आहे सगळं असं मला समजतंय आता एकंदरीत, परंतु काय आहे साधारण प्रोसेस?
आम्ही एका वेगळ्या चित्रपटाचं शूटिंग करत होतो लंडनमध्ये. अं, त्याचं नाव आहे ट्रॅप. ती अजून आली नाही फिल्म.
बर,
त्या ती फिल्म पण सिद्धार्थ साळवीनीच लिहिली होती आणि अं, त्या डिरेक्टरला तो असिस्ट करत होता. तिकडे आमची ओळख झाली, आमच्या गप्पा झाल्या खूप छान. आणि त्यांनी मला रात्री एकदा जेवता जेवता एक विषय सांगितला आणि तो ऐकला. आणि मी दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला असं म्हटलं की अरे मस्त विषय, आपण फिल्म करूया.
वा
तर तो म्हणला कोण करणार फिल्म? तर म्हटलं मी करणार डिरेक्ट. तो म्हटला प्रोड्यूस? म्हटलं आपण निनादला अमेयलाच विचारूया, विषय ऐकूया त्यांना. दुसऱ्या दिवशी रात्री जेवताना आम्ही त्या दोघांना विषय ऐकवला, त्यांनाही प्रचंड आवडला विषय. आणि आम्ही मला म्हटलं तू करणार डिरेक्ट? म्हटलं हो करणार. तो म्हटलं लगेच. त्याचं शूटिंग संपून आम्ही भारतात आलो, याचं प्री सुरू केलं या वडापावचं, आणि एका महिन्यात परत गेलो लंडनला.
वा, <laughs> क्या बात आहे.
एकेका प्रोजेक्टचं नशीब असतं.
परंतु दिग- हा हा येस येस प्लीज.
सॉरी इंटरजेक्ट करतोय, पण अं, जेव्हा ट्रॅपचं शूटिंग चालू होतं तेव्हा आमचं बॉईज फोरचं शूटिंग चालू होतं तिकडेच.
बर,
आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो मुंबईला आणि माझ्या विमानाची चाकं निघायच्या आत मला प्रसादचा फोन आला की तू काय करतोस, आपलं परत लंडन.
तुझं हवेत कास्टिंग झालेलं आहे,
अरे अरे चाकं पण निघाली नाहीत माझ्या विमानाची अजून.
परत लंडन विजा.
परत लंडनला.
क्या बात आहे. पण सर तुम्हाला असा प्रश्न, मी मगापासून सगळे पोस्टर बघतोय, दिग्दर्शन तुम्ही केलेलं आहे, नाव का नाही? अनावधानाने राहून गेले की मुद्दाम टाकायला नाही सांगितलेलं?
नाही बघ ना, खाली आहे ना प्रसाद ओकची रुचकर पाककृती.
ओ
येस, तू जर ऑब्झर्व केलं असशील तर मी हा येस, मी कुठल्याच चित्रपटाला असं दिग्दर्शक प्रसाद असं नाही लावत शक्यतो.
क्या बात आहे, माझ्याकडून राहून गेलेलं आहे. येस, हा हा
कच्चा लिंबूला अन एक्सपिरियन्स बाय प्रसाद ओक असं होतं.
येस येस, बरोबर बरोबर.
हिरकणीला सगळ्या मातांना प्रसाद ओकचा मानाचा मुजरा असं होतं, चंद्रमुखीला सर्व लोककलावंतांना मानाचा मुजरा असं होतं.
हो, येस.
असं इथेही प्रसाद ओकची रुचकर पाककृती
असं का, म्हणजे हे काय मागे आहे?
आवडतं मला. असं काय कॉमन गोष्टी करण्यात मला फार कमी इंटरेस्ट असतो.
<laughs> आणि मला वाटतं की आता तुम्ही कॉमन मॅन राहिलेले सुद्धा नाहीत, कारण ही तुमची शंभरावी कलाकृती आहे. सो इतका मोठा प्रवास, इतकं शंभरावं कलाकृती गाठणं फार मोठी गोष्ट इतक्या कमी कालावधीमध्ये. कसं एक्सपिरियन्स करता आणि कशा पद्धतीने आजूबाजूच्या व्यक्ती तुम्हाला या गोष्टीसाठी शुभेच्छा देत आहेत?
नाही, कमी कालावधी नाही, कालावधी खूप मोठा आहे. अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचा कालावधी आहे. त्याच्यात शंभर फिल्म म्हणजे वर्षाला तीन चारच झाल्या खरं तर.
बर,
थोडे जास्त पाहिजे होत्या. <laughs> त्याच्यातही परत शंभर मधल्या रिलीज किती होतात, चालतात किती, चाललेल्या चित्रपटांचं श्रेय तुम्हाला किती मिळतं, या अनेक गोष्टी काउंट होत असतात. आपल्या हातात असतं काम करणं, पण मला असं वाटतं की प्रेक्षकांचा आशीर्वाद पाठीशी असणं, निर्माता दिग्दर्शकांचा विश्वास पाठीशी असणं या फार महत्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या बाबतीत मी खूप लकी असं मला वाटतं.
क्या बात आहे. वडापाव विषयी काय सांगाल, काय आहे कलाकृती, साधारण कथानक काय?
Vadapav is a complete family entertainment. एका कुटुंबाची, गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी. ते पण लिहिलेलं आहे बघ, ते पण मी झालं बहुतेक तुझ्याकडे.
हम्म हम्म हम्म. नाही नाही नाही, मी वाचलंय ते, थोडं कथानक मला थोडं समजून घ्यायचं.
एक गोड फॅमिली आहे, लंडनमध्ये सेटल झालेली फॅमिली आहे आणि लंडनमध्ये जाऊन ते महाराष्ट्रीयन पदार्थाचा बिझनेस करतात. त्यांचं वडापावचं खूप मोठं तिकडे हॉटेल आहे. सो वडापाव हा त्यांचा फॅमिली बिझनेस आहे आणि तीन पिढ्या आहेत कुटुंबामध्ये. आई आहे, तिचा मुलगा आहे आणि त्याचा मुलगा आहे. सो तीन पिढ्यांमध्ये घट्ट अशी वीण आईनी बांधून ठेवलेली आहे आणि ते घट्ट कुटुंब त्या वडापावमध्ये एक जहरी तिखट मिरची किंवा लाल मसाला काही म्हणतो असं काहीतरी आल्यामुळे त्या कुटुंबातले पाश सुटतात का, तुटतात का, इथपर्यंत ते कुटुंब येऊन पोचतं. पण फायनली त्यातून ते कसा मार्ग काढतं किंवा मार्ग काढतं का याचा प्रवास म्हणजे वडापाव.
क्या बात आहे. हा फार गंभीर विषय आहे खरं तर. आता एक एकत्रित कुटुंबाची पद्धत फार कमी झालेली आहे आपल्या भारतामध्ये सुद्धा, आणि आपली संस्कृतीच मुळात ती एकत्रित कुटुंबाची.
करेक्ट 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 बरोबर बरोबर.
तुम्ही कला या क्षेत्रामधून येता आणि तुम्ही जवळपास अठरा तास वीस तास बाहेर असता, तुमचं सुद्धा तुम्ही किती मिस करता हे एकत्रित कुटुंब? म्हणजे फिल्मच्या निमित्ताने तुम्हाला जगायला मिळतं, परंतु तुमच्या वैयक्तिक आयुष्यात किती मिस करता?
प्रचंड मिस करतो, प्रचंड म्हणजे प्रचंड मिस करतो. म्हणजे आत्ता तू विचारला विचारला पटकन एक प्रसंग माझ्या डोळ्यासमोरून गेला. मी काही वर्षांपूर्वी स्टार प्रवाहावरती एक कार्यक्रम करायचो ज्याचं नाव होतं भांडा सौख्य भरे.
या
तो प्रचंड चाललेला कार्यक्रम होता, त्याचे जवळपास मी बाराशे एपिसोड केले. सो त्याच्या शूटिंगला मी सलग वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस बाहेर असायचो. म्हणजे पाच दिवस पुणे, मग पाच दिवस कोल्हापूर, मग पाच दिवस सातारा, पाच दिवस नाशिक, औरंगाबाद, असं अख्खा महाराष्ट्र पिंजत पिंजत मग परत वीस पंचवीस दिवसांनी मुंबईत यायचो. तर तो शो सुरू झाला तेव्हा माझा मुलगा छोटा होता, दोन दोन तीन वर्षाचा होता. तर एकदा मी वीस पंचवीस दिवसांनी घरी आल्यानंतर तो मला माझ्या जवळच यायला तयार नव्हता. त्याला तो म्हणजे ओळखतच नव्हता, असं की अशा नजरेने तो बघत होता की हा कोण कोण आहे हा, म्हणून ते मला इतकं भयंकर लागलं. पण पण काही पर्याय नसतो, काम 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 आहे, काम करावं लागतं.
हम्म.
सो मी त्याच्यानंतर असं पाळत आलो की जेवढं शक्य आहे तेवढे दिवस कुटुंबाला देता आले पाहिजेत. सो आजही मी आमच्या सगळ्यांचे वाढदिवस, माझ्या लग्नाचा वाढदिवस मी काम नाही करत. मी त्या ते त्यांचे त्यांचे दिवस आहेत ते त्यांना देतो कायम.
आता रिसेंटली सुद्धा तुम्ही फॅमिली टूर केली बहुतेक एक आउटडोअर काही हा
नाही, हा फॅमिली टूर अशी नाही. हा म्हणजे म्हणू शकतोस तू त्याला फॅमिली. पण आता माझा मोठा मुलगा जर्मनीला असतो, त्यामुळे ती कम्प्लीट फॅमिली टूर नाही.
हम्म हम्म ओके. हा.
पण आम्ही मंजू, मयंक, आम्ही तिघही आता तिरुपतीला जाऊन आलो.
वा, क्या बात.
येस.
तुमच्या बाबतीत कसं आहे, तुम्ही अ, कशा पद्धतीने अ, मिसळता आपल्या फॅमिली सोबत, मिस करता कशा पद्धतीने?
सो माझी आधी जॉईंट फॅमिलीज होती, अख्खी फॅमिली गिरगावात राहायची.
हम्म हम्म. हा.
नंतर एटीज नाईन्टीज मध्ये जेव्हा सगळ्यांना सगळ्यांची मुलं व्हायला लागली, मुलं मोठी व्हायला लागली, म्हणजे माझे सगळे भावंड मोठी व्हायला लागली, तसे सगळे वेगळे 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 राहत राहायला लागले. पण आमच्या फॅमिलीबद्दल एक गोष्ट अशी आहे की दिवाळी, भाऊबीज असो, रक्षाबंधन असो किंवा गणपती असो, आम्ही जितके भाऊ आहोत, आठ नऊ भाऊ आहोत आणि आम्हाला एक बहीण आहे, आम्ही सगळे एकत्रित जमतो त्या त्या दिवसांमध्ये. एस्पेशली गणपती गण गणपती सीझन जेव्हा येतो तेव्हा ते आम्ही सगळे एकत्रित येतो, सगळं अख्खं कुटुंब, सगळ्या पिढ्या एकत्र येतात.
वा.
त्यामुळे ते प्रत्येकाला त्या गोष्टी, त्या प्रत्येकाचं कनेक्शन एकमेकांसोबत, असं कोण परकं नाहीये. सो माझा माझ्या फॅमिलीसोबत तसा खूप डीप बॉन्ड आहे, म्हणजे माझ्या आईकडचे पण आणि माझ्या वडिलांकडचे पण. सो आम्ही आधी पण आधी जॉईंट फॅमिली होतो, आता एकत्रित राहत नाही, पण सोलनी आम्ही अजूनही जॉईंट फॅमिलीज आहोत असं मला वाटतं.
वा, क्या बात आहे. रितिका?
आम्ही असं म्हणता येईल की आमची जॉईंट फॅमिलीच आहे, कारण आम्ही सगळे अ, सगळे कुटुंब एकाच वाड्यात राहतो.
वा.
अ, त्यामुळे तसं बघायला गेलं तर आम्ही सगळे नेहमी एकत्रच असतो. पण आता जी आमची पिढी आहे, ते आता कामासाठी असेल, शिक्षणासाठी असेल, हळूहळू बाहेर पडायला लागले. त्यामुळे आता असं जाणवायला लागलंय की आपण थोडे लांब होतोय का, वेगळे होतोय का. पण मग त्याच्यामुळे आम्ही व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल केला किंवा स- सणासुदीला एकत्र भेटलो, या गोष्टी पण करत असतोच.
<laughs> क्या बात आहे.
त्यामुळे असं जाणवत नाही एवढं.
वा. प्रसाद सर, अ, पुन्हा एकदा तुमच्याकडे. युके मध्ये शूट झालेली फिल्म आहे, मग भारताशी कसं कनेक्शन आहे आणि कशा पद्धतीने भारतातील अ, महाराष्ट्रातील प्रेक्षकांना ती अ, आपलीशी वाटेल?
एकत्र कुटुंब, संस्कार, प्रेम, माणुसकी, जिव्हाळा, आपुलकी या सगळ्या आपल्या गोष्टी आहेत, महाराष्ट्रीयन लोकांच्या, भारतीय लोकांच्या गोष्टी आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
भावनांना फार महत्व देणारी माणसं आहोत आपण. सो एक एका कुटुंब प्रमुखांनी फार प्रचंड कष्ट करून घट्ट बांधून ठेवलेलं कुटुंब तुटू नये म्हणून कोण कोण कशा पद्धतीने झगडतं, हा संघर्ष तुम्हाला वडापावमध्ये पाहायला मिळेल.
वा, क्या बात आहे. या फिल्मच्या निमित्ताने तुम्ही खूप उत्तम प्रमोशन करताय, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही वडापाव वाटताय अक्षरशः. म्हणजे गणपतीत सुद्धा तुम्ही त्याचं वाटप केलं, स्वच्छता मोहीममध्ये तुम्ही सामील झालात आणि तिकडे सुद्धा वडापावचं वाटप केलं. तर असं प्रमोशनची काहीतरी स्ट्रॅटजी युके मध्ये सुद्धा तुम्ही वाटप केलं का? तिथले लोक घेत होते का?
युके मध्ये प्रमोशन करण्याची अजून संधी मला मिळाली नाही, पण मी आत्ता तुला तथास्तु म्हणतो की तशी तसा तसाही दिवस यावा मराठी चित्रपटांवर, कारण ज्या पद्धतीने मराठी चित्रपट ग्रो होतोय, एक दिवशी आपण नक्कीच ते करू की जगभर प्रमोशन करू आणि मग तेव्हा जर का काय वडा तेव्हा जो काही पदार्थ असेल तो आपण नक्कीच वाटूया.
हम्म. <laughs> क्या बात आहे, सुंदर.
<laughs>
परंतु आता विषय मराठी फिल्मच्या प्रगतीचा, प्रवासाचा सुरू आहे, म्हणूनच आत्ता ज्या पद्धतीने म्हणजे तुमच्या बाजूला दोन सक्सेसफुल युवा अभिनेते बसलेले आहेत, अभिनेत्री आणि अभिनेता, की ज्यांच्या कलाकृती खूप चांगल्या गाजलेल्या आहेत आणि आता अजून एक सुरूच आहे दशावतार, इतका उत्तम सुरू आहे थिएटरमध्ये.
येस येस
सो अशा पद्धतीचे लोक कलाकार जेव्हा आपल्या कलाकृतीमध्ये असतात तेव्हा सक्सेसफुल हे होणारच आहे, याच्यात वादच नाही.
तथास्तु.
<laughs> तर कशा पद्धतीने तुम्ही प्रेक्षकांकडून अपेक्षा ठेवताय आता ज्या पद्धतीने थिएटरमध्ये सुरू आहे, एकंदरीत काय वाटतंय?
मराठी प्रेक्षक हा चांगल्या मराठी चित्रपटाच्या पाठीशी कायमच उभा राहिलाय, कायम.
डेफिनेटली, डेफिनेटली,
मधली काही एक एखादी फेज अशी येते, पण मला असं वाटतं तो प्रेक्षकांना दोष देऊन उपयोगाचा नाही, तो मेकर्सनी स्वतःबद्दल आत्मचिंतन केलं पाहिजे आम्ही सगळ्यांनी, की आपण बनवतोय ते मनोरंजक आहे का का नाहीये, आणि मग ते स्वतःच बदल घडवून आणले पाहिजे असं मला वाटतं.
हो,
प्रेक्षक चांगला चित्रपट चालवतोच आणि अति चांगला चित्रपट डोक्यावर घेतोच. आपल्या समोर उदाहरण आहे.
डेफिनेटली, डेफिनेटली, येस.
अगदी आता थांबायचं नाही, गुलकंद, जारण, दशावतार, आरपार, बिन लग्नाचे उत्तम उत्तम, कुर्ला टू वेंगुर्ला, उत्तम.
कुर्ला टू वेंगुर्ला
खूप आता ही नावं प्रत्येक चित्रपट वेगळ्या जॉनरचा आहे.
अगदी अगदी अगदी.
सो मराठीमध्ये विषयांची कमतरता नाही आणि तशीच प्रेक्षकांची कमतरता नाही.
नाही,
प्रत्येक विषयाचा एक प्रेक्षक आहे, सगळ्या विषय बघणारे पण प्रेक्षक आहेत, एक चोखंदळ प्रेक्षक आहे आपला महाराष्ट्राचा. सो त्यांची भूक भागवण्यासाठीच वेगळ्या जॉनरचा वडापाव आम्ही घेऊन आलोय आणि याची टेस्ट पण त्यांना आवडेल अशी आशा वाटते.
क्या बात आहे. जाता जाता प्रेक्षकांना तुम्ही एक एक वैशिष्ट्य फिल्मचं सांगा आणि आवाहन करा, अगदी थोडक्यात.
माझा शंभरावा चित्रपट आहे, त्यामुळे मी फार मनापासून बनवायचा प्रयत्न केला. म्हणजे आधीचेही मी मनापासून बनवले, पण हा जास्त मनापासून बनवलेला आहे, कारण हा मी म्हणालो जसं की आधीचे चित्रपट माझे सगळे पिरियडिक होते, कच्चा लिंबू, चंद्रमुखी, हिरकणी, पण हा आजचा चित्रपट आहे.
हम्म.
आणि तो महत्वाच्या विषयावर बनवलेला चित्रपट आहे. याच्यामध्ये रोमॅन्स, गाणी, ह्युमर, भांडणं, हेवे दावे, संघर्ष, दुःख, प्रेम, सगळ्या भावना आहेत आणि त्यामुळे त्याला एक वेगळी टेस्ट आली आहे आणि ती ती चव तुम्हाला पण आवडेल अशी आशा वाटते. दोन ऑक्टोबरला आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन सिनेमा नक्की बघा.
क्या बात आहे. येस अभिनय.
आमचा सिनेमा वडापाव हा अगदीच वडापाव सारखा खर खुसखुशीत, चमचमीत, झणझणीत आहे. सो आवर्जून जाऊन बघा. सगळे इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थितरित्या आमच्या दिग्दर्शकांनी घातलेले आहेत. सो आवर्जून जाऊन बघा दोन ऑक्टोबरला वडापाव तुमच्या जवळच्या आणि लांबच्या चित्रपटगृहात. धन्यवाद.
प्रसाद सरांनी एक अत्यंत अत्यंत चविष्ट अशी पाककृती तयार केली आहे आणि त्याचा आस्वाद तुम्हाला पूर्ण कुटुंबाबरोबरच घेता येणार आहे, तेही फक्त थिएटर्समध्ये. त्यामुळे दोन ऑक्टोबरला पूर्ण कुटुंबाबरोबर थिएटर्समध्ये वडापाव पाहायला नक्की जा आणि तू सुद्धा जा.
डेफिनेटली. मला वाटतं की प्रसाद सरांची शंभरावी कलाकृती आहे. हा सिनेमा शंभर आठवडे सिनेमागृहात चालावा असं मला वाटतं. अशा शुभेच्छा देतो. खूप खूप अ, शुभेच्छा तुमच्या पुढच्या प्रवासासाठी, या फिल्मसाठी आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियासोबत गप्पा मारल्याबद्दल. Thank you so much, all the best.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.